तर मित्रांनो, आता आपण चाललो आहोत वजिरा नाक्याला. गणपतीचं मंदिर आहे तिकडे, गणपतीच्या मंदिरात चाललो आहे आपण. आणि आता आम्ही मेट्रो स्टेशनला आहोत. आमच्या इथून ते जवळ पडतं मेट्रो स्टेशन, म्हणून आम्ही मेट्रो स्टेशनला आलो आहोत.
तर तुम्ही पण पुढे बघा, आम्ही गणपती बाप्पाच्या मंदिरात जातो, तुम्हालाही दाखवतो, तर तुम्हीही दर्शन.
तर आता आम्ही पोहोचलो आहोत बोरिवली मेट्रो स्टेशनला, म्हणजेच आपल्या बोरिवली वेस्टला. इथून 3 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरच आहे आपला वजीरानाका मंदिर.
तर मंदिरात कॅमेरा अलाउड नसल्यामुळे आम्ही गणपती बाप्पाचे दर्शन घेऊ शकत नाही, पण त्याच मंदिराच्या बाजूला स्वामींचे मठ आहे, तर आम्ही तेही दाखवू. आणि त्याच्याच थोडंसं बाजूला फिश ॲक्वेरियम आहे, तर आम्ही तुम्हाला इकडचे फिशेस पण दाखवू. आणि अजून खूप काय आहे व्हिडिओमध्ये, तुम्ही बघत राहा, मग तुम्हाला समजेल, मज्जा पण येईल.
तर मित्रांनो, आता आपण फायनली पोहोचलो आहोत मंदिरामध्ये. तर मित्रांनो, आताच आपलं बाप्पाचं दर्शन झालेलं आहे. हे मंदिर कोळीवाडा म्हणजेच वजीरानाका इकडे स्थित आहे.
तर ह्या मंदिराचे नाव श्री स्वयंभू गणेश मंदिर वजिरा आहे. तर तुम्ही पण नक्की या दर्शनाला, तुम्हालाही खूप छान वाटेल. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता तर इथे किती छान छान बदक आहेत आणि ते त्यांच्या आवाजात काहीतरी बोलतायत. आम्हाला समजत नाही ती वेगळी गोष्ट आहे, पण बोलतायत, काहीतरी बोलतायत.
ठीक आहे, हो, तो पण तिकडे गेलाय पोहायला.
आणि हा उडायला जात आहे पण नाही जमत आहे. ठीक आहे, <laughs> कोशिश कामयाब होगी.
बदक आहे कारण तो.
आणि हा इथे जात आहे, सिरियस डिस्कशन चालू आहे आणि हा उडाला आहे, गेला तो आमचा आवाज ऐकून.
हो.
तर इथे बाजूलाच एक साईंचे मंदिर आहे, तर आम्ही तिथे जाऊन येतोय.
तर मंदिराच्या बाजूलाच एक आलजी देवी म्हणून एक मंदिर आहे, तर आम्ही तिथेही पाया पडलो. आणि आता आम्ही जातो स्वामी समर्थ मठात.
तर आज गुरुवार आहे आणि स्वामी भक्तांची खूप जास्त लाईन लागली आहे इकडे. तुम्ही बघू शकता लाईन कुठपर्यंत गेली आहे ती.
तर आता इथे एक फिश ॲक्वेरियम आहे, इथे बर्ड्स पण ठेवलेले आहेत, तर तुम्ही बघा आता.
आणि इथे तुम्ही बघतच असाल की किती छान छान मासे दिसत आहे.
आम्ही इथून सनफ्लावर सीड्स पण घेतल्यात आमच्या बर्ड्ससाठी. तर तुम्ही पण, तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही पण इकडे येऊ शकता आणि घेऊ शकता. हे वजीरानाका मंदिराच्या बाहेरच आहे.
तर आता आमचं बर्डसाठी फूड घेऊन झालं आहे. तर आता आम्ही जात आहोत तंदुरी तडकाला शॉर्मा खायला.
तर हा आहे तंदुरी तडका शॉर्माचा मेनू आणि आम्ही मागवलं आहे अरेबियन शॉर्मा, व्हेज शॉर्मा. आणि हे आहे त्याचा ॲम्बियन्स, खूप छान आहे. तुम्ही नक्की व्हिजिट द्या.
मी नेहमीच अरबियन ट्राय करते इकडे येऊन आणि खरंच खूपच छान टेस्ट आहे. आणि हे शॉप आहे ते पण एका मराठी दादाचं शॉप आहे आणि चांगलं आहे, तुम्ही नक्की ट्राय करा इथे. जर तुम्ही वजिराला आलात तर नक्की या शॉपला व्हिजिट द्या आणि इकडचा अरबियन शॉर्मा ट्राय करा, तो पण व्हेजवाला.
तर आमचं दर्शन पण झालं आणि खाऊन पण झालं आहे. तर शॉर्मा तर मी नेहमी खातच असते. तर तुम्ही हिचं ओपिनियन घेऊ शकता, तर हिला आवडलं की नाही ते.
मी फर्स्ट टाईम खाल्ला आहे आणि मेन म्हणजे मला पनीर आवडत नाही, पण आम्ही घेतलेला अरेबियन पनीर शॉर्मा आणि एवढा टेस्टी लागला आणि मी पहिल्यांदा पूर्ण संपवला आहे. मस्त लागला, मला पण आवडला. तर तुम्ही पण नक्की या आणि नक्की खाऊन बघा, तुम्हाला पण आवडेल. असं काहीतरी नवीन नवीन ट्राय करा.
आणि आता मी घरी जातोय. तसंच आमच्या नवीन नवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि नक्की बेल आयकॉनवर क्लिक करा. तोपर्यंत बाय बाय.